भारतात काही चाळीस ब्राह्मणांना सोबत घेऊन विल्यम जोन्सनी अभिज्ञान शाकुंतलमचं भाषांतर करायला सुरुवात केली आणि कलकत्त्याच्या लायब्ररीत अभिज्ञान शाकुंतलमचं ट्रान्सलेशन पाहायला मिळतं, पण मला ते नाही मिळालं. अभिज्ञान शाकुंतलमच्या ट्रान्सलेशन्समध्ये मार्जिन्समध्ये, कारण ती सात भाषांचं एकत्र असलेलं ते नाटक होतं आणि इंग्रजांनी जेव्हा त्याला इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट केलं तेव्हा दुर्दैवाने इंग्रजीकडे सात भाषा नाही आहेत, त्यामुळे त्यांनी संपूर्ण इंग्रजी ट्रान्सलेट केलं. आणि इसवी सन आठव्या शतकानंतर जेव्हा संस्कृत भाषा ऱ्हास व्हायला लागली आणि तदनंतर भारतात नाटक हा कला प्रकार सापडत नाहीये तर अठराव्या शतकापर्यंत. हे मी नाही सांगत, गिरीश कर्नाड यांनी स्पष्ट पुण्याच्या दोषी व्याख्यानमालेत स्पष्टपणे भर सभेत सांगितलेलं आहे की एक हजार वर्ष भारतात नाटक नावाचा प्रकार नव्हता. आणि मग जेव्हा नाटक नावाचा प्रकार विद्यापीठीय शिक्षण प्रणाली सुरू झाली आणि मुंबई विद्यापीठात जेव्हा नाटक शिकवायला सुरुवात झाली तेव्हा आम्हाला कळालं की आमच्याकडे सुद्धा नाटक आहे. आणि मग हे नाटक कुणाचं आहे, तर आमच्याकडे नाटक हे ट्रान्सलेशनमध्ये जेव्हा सर विल्यम जोन्सने अभिज्ञान शाकुंतलमचं ट्रान्सलेट करून दिलं त्यानंतर आम्हाला लक्षात आलं की आमच्याकडे सुद्धा नाटकाची परंपरा आहे. आणि नाटकाची परंपरा इंग्रजांनी त्यांच्या सोयीनुसार त्यांना अपेक्षित होती अशी जेव्हा दाखवून दिली तेव्हापासनं आम्हाला एक लक्षात घ्यावं लागेल की संस्कृतमध्ये सर विल्यम जोन्सच्या इंग्लिश ट्रान्सलेशनवरनं अभिज्ञान शाकुंतलमचं भाषांतर पूर्ण संस्कृतमध्ये करण्यात आलं आणि अभिज्ञान शाकुंतलम हे पूर्ण संस्कृत नाटक आहे असं मांडण्यात आलं. हा सांस्कृतिक दहशतवादाचा एक प्रकार होता. ज्या भाषेत सात भाषा आहेत, सात भाषांचा तुम्ही अक्षरशः भाषांतराच्या माध्यमातून खून करून टाकला. मागधी कुठली माहिती नाहीये, अर्धमागधी माहिती नाहीये, मराठी माहिती नाहीये, अर्ध मराठी माहिती नाहीये, आणि या सगळ्या भाषा संपवून संस्कृत हे डॉमिनंट लँग्वेज म्हणून उभी करण्याचा जेव्हा प्रयत्न केला आणि जेव्हा याच्या विचारवंतांना, अभ्यासकांना तुम्ही विचाराल तर तुमच्या लक्षात येईल की अभिज्ञान शाकुंतलमच्या मूळ संहितेत विदूषक फक्त संस्कृत बोलतो आणि विदूषकाचा प्रवेश संपूर्ण नाटकात तीन ते चार वेळेस होतो, म्हणजे संस्कृत भाषा ही तीन ते चार वेळेस बोलल्या गेलेली आहे. मग जर तीन ते चार वेळेस संस्कृत भाषा जर बोलल्या गेली असेल तर मग ते संस्कृत नाटक कसं झालं, कोणी लादलं? दहशतवाद म्हणजे कुणाला तरी गोळ्या घालून संपवणे नाही, कुणाला तरी घाबरवणे नाही. दहशतवाद हा हळूहळू पर्क्युलेट करत समाजाच्या मनात एक भीती निर्माण करणे आणि ती भीती या माध्यमातून निर्माण करण्यात येते की मी माझ्या भाषेच्या माध्यमातून मी माझ्या भाषेचा वापर किती कमी करतो. सकाळी बोलताना उर्दू विषयाचा, उर्दू शब्द, उर्दू उर्दू भाषेचा उल्लेख निघाला. दुर्दैवाने उर्दू ही भारतातली सर्वात आधुनिक भाषा, भारतात जन्मलेली भाषा, तिला एका धर्माशी जोडून का तर फक्त तिची लिपी ही पर्शियन भाषेसारखी होती म्हणून तिला तुम्ही मुसलमानांशी जोडलं आणि तिला त्या भाषेला मारून टाकत एका विशिष्ट देशाशी जोडून त्या भाषेला संपवून टाकलं. त्या भाषेत त्या भाषेला संपवण्यासाठी ज्या पद्धतीने हळुवारपणे एक विशिष्ट भाषेचाच पगडा या समाजावरती आहे आणि ही विशिष्ट भाषा या समाजाची आहे. आता फार गमतीचा प्रकार आहे जावेद सर, मी जेव्हा माझ्या विद्यापीठात मराठी भाषेत बोलतो तेव्हा बरेच माझे मित्र किंवा एखादा नवीन माणूस भेटला तर तो मुळात आश्चर्य म्हणतो की तू मुसलमान आहेस हा मला प्रश्नचिन्ह आहे, कारण तू मराठी बोलतोस. हा किती मोठा एक, एक, एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे की मुसलमान मराठी बोलतो हाच सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि आज हा खूप प्रॉमिनंटली खूप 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 मोठ्या प्रमाणात आमच्यासमोर उभा करण्यात आलेला आहे. कारण आमचं मराठीतलं लिखाण, आमचं नाटकातलं मराठीतलं वावरणं, नाटकात काम करत असताना, नाटकाच्या माध्यमातून आम्ही सगळं उभं करत असताना मुस्लिम साहित्यिक, मुस्लिम नाटककार, नाटक जेव्हा मुस्लिम नाटककार नाटक लिहितो तेव्हा मुस्लिम नाटककारांनी जर मुस्लिम विषयावरती नाटक लिहिलं तर प्रश्नचिन्ह असा उभा करतात की हे नाटक ते पाकिस्तानात सादर करू शकतील काय? का हा मुस्लिम नाटककार भारतातला भाग नाहीये? मुस्लिम नाटककार मराठीत नाटक लिहू शकत नाही? मुस्लिम नाटककारांनी मराठीतलं नाटक लिहिलेलं पक्का इतक्या सहजपणे स्वीकारलं जात नाही? असगर वजाहतचं हिंदीतलं नाटक Godse at the rate of Gandhi dot com या नाटकावरती जेव्हा असगर वजाहतने नाटक लिहिलं तेव्हा असगर वजाहतवरती दोन्ही बाजूनी प्रश्नचिन्ह उभे राहिले की असगर वजाहत तुम्ही गोडसेंबद्दल कसं काय लिहिता, असगर वजाहत तुम्ही गांधींबद्दल कसं काय लिहिता. मुस्लिम साहित्यिकांची आणि मुस्लिम साहित्यामध्ये होणारी गोची ही प्रामुख्याने आहे की मुस्लिम प्रश्नांवरती मुस्लिम साहित्यिकांनी लिहिलं, मुस्लिम नाटककारांनी मुस्लिम पात्र जर नाटकांच्या रंगमंचावरती आणली तर मुस्लिम नाटककाराला त्याच्या त्या प्रश्नांना उत्तर द्यावी लागतात की मुस्लिम समाजातलं ही गोष्ट तुम्ही अशा पद्धतीने का दाखवली. आणि जर मुस्लिम समाजाची गोष्ट दाखवत असताना त्यांनी जर काही महत्त्वाचे प्रश्न या सामाजिक स्थितीवरती उभे केले तर सामाजिक स्थितीवरती प्रश्न उभे करत असताना जे दुसरे सादर करणारे आहेत, जे नॉन मुस्लिम्स आहेत, जे मुस्लिमांना वेगळ्या कटाक्षाने बघतात, अशा लोकांकडनं प्रश्नचिन्ह उभा होतो की हे नाटक तुम्ही तिथे करू शकता का? का भारतात, महाराष्ट्रात मला माझ्या मराठी मातीत माझी गोष्ट मांडत असताना मला कुणाची परवानगी घ्यावी लागेल? आणि साहित्यिक दहशतवाद आणि सांस्कृतिक दहशतवादाची चौकट उभी करताना खूप गमतीशीर चौकट उभी केल्या जाते हो. फ्रान्समध्ये काय घडलं, शार्ली हेब्दोवर हल्ला केला, त्या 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 दिल्लीमध्ये त्या फलाण्या माणसाने असं केलं. अरे त्या माणसाच्या संपूर्ण घटनेचा, त्या एका माणसाच्या वर्तनाचा तुम्ही संपूर्ण ठपका या मराठी माणसांवर ठेवणार, मराठी मानसिकतेवर ठेवणार? मराठी साहित्यातलं, मुस्लिम साहित्यातलं, मुस्लिम नाटकातलं जे वर्णन येणार आहे ते मुस्लिम नाटकातलं वर्णन शफात खानचं राहिले दूर घर माझे पाहत असताना शफातने मांडलेला जो मुद्दा आहे राहिले दूर घर माझे मधला, की माझी माझी जमीन मी सोडणार नाही अशी सांगणारी ती शीख महिला जिला ज्या पद्धतीने ते मुस्लिम कुटुंब सांभाळण्याचा प्रयत्न करतात, शफात खानवरती प्रश्नचिन्ह उभे होतात की शफात खान असं होऊ शकतं का? का नाही होत? आमच्या शेजारी घडणाऱ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून आम्ही विदेशात घडणाऱ्या गोष्टींवरती फार प्रामुख्याने लक्ष द्यायला तयार असतो. सांस्कृतिक दहशतवादाची सुरुवात ज्या पद्धतीने, हळूवार पद्धतीने तुम्ही एखाद्याला मुळापासून हळूहळू संपवत जायचंय. फार छोटं उदाहरण आहे आणि आणि यासाठी मी मी खूप अंशी मुस्लिम साहित्यिकांमध्ये, मुस्लिम लिखाणांमध्ये धर्मशास्त्राचा असलेला जो प्रभाव आहे, धर्मशास्त्राचा जो असलेला पगडा आहे, त्या पगड्यामुळे जी गोष्ट यायला हवी होती ती गोष्ट मुस्लिम साहित्यात येत नाहीये. याचा विचार मुस्लिम साहित्यिकांनी सुद्धा केला पाहिजे. त्याचं कारण असं की ज्या वेगवेगळ्या पंथांमध्ये मुस्लिम समाज विखुरलेला आहे, त्या पंथांमधल्या जेव्हा मुद्दे एकत्र येतात त्या पंथांमधनं बाहेर पडून मुस्लिम समाज एकत्रित स्वतःचा प्रश्न मांडण्याचा कधी प्रश्न कधी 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 व्यक्त होण्याचा प्रयत्न केलाय का? ज्या बहात्तर फिरक्यांमध्ये हा मुस्लिम समाज विखुरलेला आहे, तेली तांबोळीशी बोलत नाही, तांबोळी बागवानाशी संबंध ठेवत नाही, आणि ह्या या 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 उतरंडीच्या व्यवस्थेत भारतात जेव्हा एक एक मार्क्सचं जुनं पत्र आहे, मार्क्सच्या पत्रात उल्लेख असा आहे की भारतात सांस्कृतिकदृष्ट्या भारतात हिंदू धर्माला हरवणं शक्य आहे, कारण अशक्य आहे. त्याचं कारण असं की या धर्माचा पगडा प्रत्येक आलेल्या धर्मावरती बसलेला आहे. ज्या इस्लाममध्ये समतेचं मूल्य आधारित आहे, ज्या इस्लाममध्ये महात्मा फुले म्हणतात की समतेचा जो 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 संदेश मोहम्मदांनी दिलेला आहे तो संस तो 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 समतेचा संदेश घेता मुस्लिम समाज पुढे चालत आलेला आहे. त्या मुस्लिम समाजाच्या समतेच्या संदेशात जेव्हा आम्ही आमचे प्रश्न पाहायला सुरुवात करतो, जेव्हा आमचे साहित्यिक प्रश्न मांडतात, तेव्हा प्रश्नांवरती मुस्लिम समाजाला विचार करायची आवश्यकता वाटत नाही. नुसतंच बोट समोर दाखवून जमणार नाही, चार बोटं आपल्याकडे सुद्धा असतात, हा विचार केला पाहिजे. आम्ही हा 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 जो हा जो व्यवहार आहे ज्याच्यावरती फ म शहाजिंदे सरांचं खूप चांगलं साहित्य आहे, याच्यावरती आम्ही कधी विचार केला की गांभीर्यपूर्वक की आमच्याकडे या पद्धतीने जो विखुरला गेलेला समाज आहे त्याला आम्ही एकत्र आणण्याचा कधी प्रयत्न केलाय का? याची मांडणी जेव्हा आमच्या साहित्यातनं होते तिची मांडणी करण्याचा आम्ही प्रयत्न केलाय का? आणि हळूहळू जेव्हा त्याचं कारण सांगतो की आमच्या खूप घरांमध्ये खूप स्पष्टपणे सांगितलं जातं की तुमच्या घरात टीव्ही नको, कारण टीव्ही बोले तो शैतान का घर है. आणि तुम्ही म्हणत टीव्ही थांबवलं घरात आणि आज प्रत्येकाच्यात मोबाईल आहे, त्या मोबाईलवरती तो काय बघतोय तुम्हाला माहिती नाहीये, पण त्याच टीव्हीच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या समाजाच्या बाहेर उभं करण्याचं काम या संपूर्ण सिस्टीमने केलेलं आहे.
तारक मेहता का उलटा चष्मामधला अब्दुल हा तुमच्या सोसायटीच्या बाहेरच असला पाहिजे, तो तुमच्या घरची सांगकामे केली पाहिजे, तुमच्या घरचा किराणा आणून दिला पाहिजे त्यांनी, त्याला तुमच्या फ्लॅटमध्ये जागा देणार नाही, या समाजात त्या सोसायटीत त्याला जागा असणार नाही. हे जेव्हा तो मांडतो ना तेव्हा आम्हाला हे लक्षात येत नाही की कशा पद्धतीने आम्ही एक मानसिकता तयार करतोय. ती मानसिकता गेल्या दहा पंधरा वर्षापासून तयार होते. परिणाम स्वरूप मला दाखवा किती मुसलमानांना घरं मिळत आहेत, किती सोसायटीमध्ये मुस्लिम आहेत, बँकांनी ग्रीन बेल्ट तयार केलेले आहेत की या पट्ट्यामध्ये आम्ही लोन देणार नाहीत. हे इतकं सहज झालंय का? हा सगळा दहशतवादाचा प्रकार जो हळूहळू तुमच्या माझ्या डोक्यात हळूहळू पेरण्यात आलेला आहे. मी एक उदाहरणादाखल म्हणून तुम्हाला त्या सिरियलचं उदाहरण दिलं जी खूप खूप चवीने लोक बघतायत. हळूहळू तुम्हाला कशा पद्धतीने या सिस्टममधनं बाहेर काढायचंय याचा विचार या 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 माध्यमातून. किती गंमत आहे ना की एक पठाण रिलीज होण्यासाठी ज्या पद्धतीने सगळा गोंधळ केला आणि पठाण रिलीज झाल्यावरती जो आनंद आम्हाला मिळाला की म्हणाला अरे वा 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 हिट झाला. ट्रोलिंग बघा, कोणत्या विषयावरती आम्ही काय काय विषयावरती आमची चर्चा चालली, आम्हाला कुठे घेऊन चालला चालला. गंभीरपणे याचा विचार आम्ही केलाय का की खरंच जी घटना मांडण्यात येते, ज्या पद्धतीने एक चित्रण होत आहे, लक्षात घ्या की ज्या ज्या गोष्टीचा प्रभाव समाजात सगळ्यात जास्त पडत आलाय त्या चित्रपटात तुमचं होणारं चित्रण काय आहे. ज्या घागरा आणि शेरवानी आणि सेवया आणि नायक नायिका एकमेकांना धडकतात अलीगड मुस्लिम विद्यापीठात आणि एक सुंदर गाणं सुरू होत आहे आणि चित्रपटात लोक शरारा आणि गरारा घालायचे प्रकार समाजात प्रथा रूढ होतीये, त्या शरारा आणि गरारामधनं कधी तुमच्या हातात बंदूक देण्यात आली चित्रपटात तुम्हाला कळालंच नाही आणि ती बंदूक तुमच्या हातात देऊन सांगण्यात आलं की आता हा मुसलमान अतिरेकीच आहे, ह्याच्या हातात बंदूकच असते, ह्याच्या घरी ह्याला शेजारी ठेवू नका, न हिंदू बनेगा न मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है तो इंसान बनेगा लिहिणारा शकील, पडद्यावर असणारा मुसलमान पात्र आज ते पात्र कुठं दिसतंय? ते पात्र हळूहळू चित्रपटात तुमच्या समोरनं काढण्यात आलं आणि तुम्हाला मला लक्षात येत नाहीये की या प्रकाराचा इतका मोठा परिणाम आमच्या समाजावरती झालेला आहे, बाकी समाजावरती झालेला आहे की बाकी समाजाने या मुस्लिम समाजाला पूर्णपणे आपल्या त्या फ्रेममध्ये बसवलंय. आणि त्यामुळे एक गंभीरपणे विचार करण्याची आता वेळ आलेली आहे की मुस्लिम समाजाचं चित्रण हे कशा पद्धतीने व्हायला पाहिजे. मुस्लिम समाजाचं चित्रण ज्या पद्धतीने हॉलिवूडमध्ये ब्लॅक अमेरिकन आफ्रिकन्सचं रिझर्वेशन आहे. चित्रपटात अमेरिकन आफ्रिकन कॅरेक्टर असलं पाहिजे, हे हॉलिवूड चित्रपटांना बंधनकारक आहे. त्याशिवाय समाजाचं पूर्ण प्रतिबिंब येणार नाही. समाजाचं प्रतिबिंब चित्रपटांमध्ये, समाजाचं प्रतिबिंब वाहिन्यांमध्ये, सिरियल्समध्ये आम्हाला दिसत नाही. त्यामुळे दुर्दैवाने सांगतो की हा सांस्कृतिक दहशतवाद खूप हळूवार पद्धतीने भाषेच्या माध्यमातून, नाटकांच्या पात्रांच्या माध्यमातून, चित्रपट आणि सिरियल्सच्या माध्यमातून जो हळूवारपणे आज आमच्या पूर्ण समाजात पसरवण्यात आला आहे, त्याच्यावरती पुन्हा एकदा विचार करण्याची वेळ आली आहे. धन्यवाद.